काय आहे हे समजून घ्या बरं का, की बाबांनी काय कॉन्ट्रीब्यूट केलं. ते साठ पासष्ट सत्तरच्या दशकामध्ये सुरुवातीला दलित पॅन्थर नावाची संघटना अस्तित्वात उभी राहिली. कुठं? मुंबईला.
मुंबई.
त्या काळामध्ये दलितांवर मोठ्या प्रमाणात अत्याचार होत होते. दलित पॅन्थरनं एक आत्मविश्वास दलित समाजामध्ये दिला. हे दलित पॅन्थरचं योगदान होतं. पण या गोष्टीमध्ये सवर्णांनीही सहभागी झालं पाहिजे तरच सामाजिक समता तयार होईल, ही गोष्ट अख्ख्या महाराष्ट्राच्या लक्षात आणून देण्याचं काम बाबा आढावांनी केलं. म्हणजे मी तुम्हाला सांगतो की हे फार मोठं काम आहे, कारण त्याच्या अगोदर गाडगे महाराज असतील विदर्भामध्ये, ह्या लोकांनी काही केलं. आमच्या मराठवाड्यामध्ये तर तसं काही कोणी गाडगे महाराज बी नव्हता की ज्या पद्धतीचं सामाजिक काम आधुनिक काळामध्ये व्हायला हवं होतं ते झालेलं नव्हतं.
हं.
पण त्याचं दार उघडण्याचं काम हे बाबा आढावांनी केलेलं आहे आणि त्याच्यामुळं दलितेतर माणसं ही सामाजिक समतेच्या लढाईमध्ये सहभागी झाली. एक गाव एक पाणवठा ही चळवळ ही चळवळ केवळ दलितांची नव्हती, उलट ती त्याच्यामध्ये गावातले सवर्ण सहभागी झाले आणि गावामध्ये एक चांगलं वातावरण तयार करणारे लोक हे उभे राहिले. म्हणजे आंबाजोगाईला डॉक्टर लोहिया असतील, सबनीस सर असतील किंवा आणखीन बरेच लोक दलित युवक आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या सोबत या गावामध्ये जी चळवळ झाली ती बाबा आढावामुळे झालेली आहे. आणि महाराष्ट्र, एंटायर महाराष्ट्र, सगळा महाराष्ट्र कवेमध्ये घेतला. त्याच्या अगोदर कुणाच्याही चळवळीमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये समतेच्या लढाईमध्ये सवर्ण सहभागी झालेले नव्हते. ते बाबा आढावाच्याच पुढाकारामुळं झालेले आहेत. म्हणून बाबा आढावांना वंदन करणं बनतं. पन्नालालजी पन्नालालजी एक कार्यकर्ता बरं का. मजेची गोष्ट अशी, बाबा आढाव आणि पन्नालालजी हे लोक आहे ना, हे पोरं असताना, तरुण मुलं असताना पुण्यात होते. ते ही चार जणांची चौकडी प्रसिद्ध होती पुण्यामध्ये. ते बाबा आढाव, पन्नालाल सुराणा, भाई वैद्य आणि बापू काळदाते. ह्याच्यातल्या ह्या तिघांनी, बापू काळदाते, बाबा आढाव आणि पन्नालालनी इंटरकास्ट केलं. आणि इंटेन्सिटी जी होती प्रेमाची ती सर्वात जास्त होती पन्नालालजींची.
हं.
प्रेम करायचं तर कसं करायचं ते ह्या लोकांनी दाखवून दिलेलं आहे बरं का. पन्नालालजी आणि मीनाताई म्हणजे विटी दांडू बरं का.
हा म्हणजे जोड शोधताना काय बघायचं असतं, कोण आपल्या सोबत राहणार आहे आयुष्यभर ते बघायचं असतं. आणि ते बघितलं पन्नालालजींनी, पण वीणा ते काही तयार झाल्या नाहीत. तर पन्नालालजी लगे आत्महत्या करायला निघालेले होते, एवढी इंटेन्सिटी होती त्यांची. पण हे सगळे त्यांचे मित्र सोबत होते आणि त्यांचं त्यांनी ते लग्न घडवून आणलं. ह्या लोकांचा मगाशी तो तरुण मुलगा छान बोलला की आव्हान काय आहे आज, या लोकांची आठवण करत असताना आपण त्यांच्या इतिहासात जाण्याची काही गरज नाही. तुम्हाला सांगतो, तुम्हाला आजचं वास्तव किती कळलं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं असतं. आणि जोपर्यंत तुम्हाला परिस्थिती कळत नाही तोपर्यंत त्याचं उत्तर आपल्याला सापडत नसतं. प्रत्येक काळामध्ये महात्मे असतात बरं का. ते काय बाबा आढावांनी पन्नालालजी सुराणा गेले म्हणजे आता जगात कोरडा दुष्काळ पडलाय असं मानण्याचं कारण नाही. आपण माणसं आहोत, आपण माणसं आहोत ना, आपण समजून घ्यायचा समाज आणि आपण आपल्या पद्धतीने वाट काढायची ही गोष्ट ह्यांच्याकडून शिकायची. कारण त्यांनी त्यांच्या काळाला समजून घेतलं होतं, त्यांनी वाट काढण्याचा प्रयत्न केला होता. आपण आपल्या परीनं समजून घेऊ आणि वाट काढू. मला स्वतःला असं वाटतं की त्यांच्या काळामध्ये दलित सवर्ण सवर्ण सगळे एक असायचे बरं का, आणि ते सगळे दलितावर अत्याचार करायचे. पुढं काय झाले, माझ्या काळामध्ये असं झालेलं आहे की दोन्हीकडे फाटाफूट झालेली आहे. दलितांमध्ये बी वेगवेगळ्या जाती धर्म उफाळून आलेले आहेत आणि सवर्णामध्ये तर टोकाला गेलेलं आहे. मराठा, वंजारी, माळी, अमुक तमुक ह्यांचे अहंकार तीव्र झाले. माझ्या समोरचं आव्हान हे वेगळ्या स्वरूपाचं आहे. त्या काळामध्ये दोघात होतं, इकडचा इकडं आला थोडासा मदत करणारे सवर्ण काही सहभागी झाले की त्या गावाचं वातावरण निवडायचं. पण आता माझ्या काळामध्ये आव्हान असं आहे की वेगवेगळ्या जातींचे वेगवेगळे ताणतणाव निर्माण झालेले आहेत. ह्याच्यातून मार्ग काढण्याचं मार्गदर्शन, ह्याच्यातला मार्गदर्शन ह्या लोकांनी जसा विचार केला असेल त्यांच्या काळामध्ये तसा आपल्या काळामध्ये आपल्या आव्हानाला तोंड देण्यासाठी काय करता येईल ह्याचं आपल्याला उत्तर शोधावं लागेल. एक पर्याय त्या मुलांनी सांगितलेला तो खरंच आहे, आंतरजातीय विवाह. मी त्याला शब्द दिलेला आहे मानवी विवाह. मानवी विवाह, बाकीचे सगळे विवाह दानवी आहेत. आम्ही लोक, मी मानवी विवाह केलेला माणूस आहे.
तर ज्यांची लग्न झालेली नाहीत त्यांनी आवर्जून ह्या गोष्टीचा विचार करावा, ह्या श्रद्धांजली सभेची कधीतरी आठवण काढावी, तुमच्या प्रेयसीला किंवा प्रियकराला हे सांगावं की श्रद्धांजली सभेला गेलेले होते बाबा आढाव. मला ह्या लोकांकडून प्रेरणा मिळाली बरं का. मला हे म्हणजे जास्त प्रेरणा डॉक्टरनी आमचं वाटोळं केलं, <laughs> त्यामुळं पण हे लोक त्याच्या मागे होते, त्याच्या मागे बाबासाहेब आंबेडकर सारखे लोक होते. ह्या सगळ्या परंपरेने येत असतं. तर नव्या काळामध्ये ते आव्हान पेलण्याचं काम आंतरजातीय विवाह केलेले लोक हे मोठ्या प्रमाणात जर झाले तर हे सगळे ताणतणाव दूर होतील. म्हणजे आत्ता तुम्हाला मी मुद्दाम सांगू इच्छितो की आंबाजोगाईमध्ये मराठा वंजारा लग्न झालो, लग्न झालं म्हणजे सगळ्या महाराष्ट्रामध्ये चित्र असं आहे की बीड जिल्ह्यामध्ये वंजाऱ्यांचं आणि मराठ्यांचं जसे तलवारीच काढून निघालेले आहेत, पण एक असं जोडपं निघालं की आम्हाला आयुष्य काढायचं आहे सोबत.
हम्म.
ह्या लोकांचं आपण कौतुक करायला पाहिजे. मला वाटतं की ज्या मोठ्या प्रमाणामध्ये आपण त्यांचं कौतुक करू त्या मोठ्या प्रमाणामध्ये तरुणांनाही त्याचा उत्साह वाटेल. त्याचं कारण असं आहे की कुणीतरी त्यांच्या पाठीशी आहे आणि मोठे लोक पाठीशी आहे असं चित्र तयार होणं फार महत्त्वाचं आहे, असं आज मला ढोबळमानानं दिसतं. दुसरी गोष्ट अशी की हे लोक, या लोकांकडे दोन महत्त्वाचे गुण होते बरं का, म्हणजे तीन खरे तर. पहिला गुण होता हे लोक प्रामाणिक होते, चोऱ्या चपाट्या करण्यासाठी त्याच्यामध्ये आलेले नव्हते, अत्यंत प्रामाणिकपणा.
हम्म. हम्म.
आणि तुम्हाला सांगतो ना, तुमची विचारधारा कोणतीही असू जा, तुमच्यामध्ये इंटिग्रिटी असणं अत्यंत आवश्यक आहे आणि ती गोष्ट ह्या लोकांनी दाखवली.
येस.
दुसरी गोष्ट अशी होती की धाडस होतं. नाहीतर काय आहे, आपल्याला फार चांगले चांगले विचार बोलता येतात, आपल्या डोक्यातही येतात, पण करायचं म्हणलं की आपलं पाऊल मागं पडतं. त्याच्यासाठी करेज म्हणजे प्रामाणिकपणाला जर करेज जोडलेलं नसेल तर त्या प्रामाणिकपणाला अर्थ राहत नाही. आणि ह्याच लोकांमध्ये धाडसी होतं. म्हणजे पन्नालालजी सुराणा पत्रकार व्हायच्या अगोदर त्यांनी एक रिपोर्ट दिला अनंतरावाला रॅशन दुकानाच्या भ्रष्टाचाराचा, आणि त्याच्यामध्ये मंत्र्याचं नाव पण लिहून टाकलं आणि ज्याच्यात त्यांना शिक्षा झाली, तीन महिन्याची शिक्षा त्या लोकांनी आणि कैद्यांच्या बरोबरची शिक्षा झाली. त्याचं फार छान रिपोर्टिंग निशिकांतनं लिहिलेलं आहे. तर हे लोक धाडसी पण होते, प्रामाणिक होते आणि तिसरा जो गुण होता तो अभ्यासू होते.
आपल्याला तर वाचायचं म्हणलं की कंटाळा. मी तुम्हाला मुद्दाम सांगतो बरं का, वाचायचं म्हणजे काय मिळालं ते वाचायचं, ह्याच्यामुळे कन्फ्युजन होतं बरं का. काय असे वाचक नका होऊ. वाचक तो असतो ज्याला प्रश्न पडतात.
क्या बात.
तुम्हाला प्रश्न पडले पाहिजे.
येस.
बाबासाहेब आंबेडकरांना प्रश्न पडले होते की जाती व्यवस्था कशी आहे, धर्म कसा त्याला कारणीभूत आहे, म्हणून त्यांनी धर्मग्रंथ वाचले पाहिजेत, त्याच्यावर जगभरातले मानवतावादी लोक काय लिहितात ते वाचलं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी समजून, नाही तर काय होतं, वाचन करा, काही बी वाचा, नो, तुम्हाला ज्या गोष्टीचा प्रश्न पडतो ना त्याच्या उत्तरासाठी जी काही पुस्तकं असतील ती वाचा. आता प्रश्न कसे पडावेत हे काही मला सांगता येणार नाही, ते तुमचे तुम्हाला पडले पाहिजे. या निमित्तानं बाबा आढाव ही माणसं आज आपल्यामध्ये नाही, ही मोठी पोकळी आहे, यात वादच नाही. आव्हानं नवीन आहेत आणि गंभीर आहेत. म्हणजे कुणी बोललं का नाही मला समजत नाही की मला धर्मराष्ट्राचं संकट वावरताना दिसतंय क्षितिजावर. हे संकट इतकं भयंकर आहे की ज्याचा अनुभव आपण घेतलेलाच नाही. म्हणजे तसं जर धर्मराष्ट्र या देशावर लादलं गेलं तर तुम्हाला सांगतो ना, इंग्रज बरे अशी म्हणायची पाळी येईल आपल्याला. म्हणजे ते मोगलाई हा शब्द ज्या वाईट अर्थानं घेतला जातो त्या वाईट अर्थासारखी परिस्थिती तयार होईल. आत्ता जिथं आत्ता घटना अस्तित्वात असताना हे लोक ज्या उपद्व्याप करता आहेत, जे चित्र तयार झालेले आहे, जी अनार्की तयार झाली. मी अनेक भाषणांमध्ये सांगितलं की संविधान कशाला असतं माहिती का? संविधान नागरिकांसाठी नसतं, संविधान असतं सत्तेसाठी. सत्तेच्या लोकांनी, कारण त्यांच्याकडे शस्त्र आहे, त्यांच्याकडे तिजोरी आहे, पैसा आहे, सत्तेनं कसं वागावं हे पुस्तकात लिहिलेलं असतं. जनतेनं कसं वागावं हे कोणत्या घटनेत नाही, फक्त भारताच्या घटनेत आहे, ते इंदिरा गांधींनी टाकलेलं, आपल्या घटनाकारांनी टाकलेलं नव्हतं. कारण ती कमिटमेंट टू the people's आहे, कमिटमेंट टू the नागरिक आहे की सत्ताधाऱ्यांनी जुलूम करता कामा नये, माझे फंडामेंटल राईट्स अबाधित राहतील, हे घटनेमुळं अबाधित राहतील. सत्तेनं दिलेला शब्द असतो तो नागरिकांना, पण तो शब्द आमच्याकडे इतका आता ढिला झालेला आहे. मा तुम्ही विचार करा, मला स्वतःला प्रश्न पडतो की माझ्या नातवांचं काय होणार आहे पुढं, पुढच्या दहा वर्षात काय होणार आहे, पुढच्या वीस वर्षामध्ये काय होणार आहे. एकदम भविष्याची अनिश्चितता तयार झालेली आहे. अशी अनिश्चितता मागच्या काळामध्ये नव्हती. त्यावेळेला एक ॲश्युरन्स होता की अरे आहे सत्ताधारी इमाने इतबारे चालायला लागले, रेल्वेचा ऍक्सिडेंट झाला तर रेल्वे मंत्री राजीनामा देतो या, तर त्यामुळं भरोसा वाटायचा. आज मला प्रॉब्लेम असा आहे की माझ्या मुलांच्या भविष्याचं काय, माझ्या नातवांच्या भविष्याचं काय, कुणालाच काही सांगता येत नाही. इतकी अस्थिर परिस्थिती तयार झालेली आहे. हे मोठं संकट आहे. आणि जेव्हा असं अस्थिरता तयार होते तेव्हाच धर्मसत्ता तुमच्या डोक्यावर बसत असते. त्यामुळं हे धर्मसत्तेचं आव्हान पेलण्याचं बळ आपल्याला पन्नालालजी बाबा अशा थोर लोकांच्या स्मरणानं मिळू शकतं, म्हणून आपण त्यांना वंदन करूया. थांबतो.
यानंतर मी अध्यक्ष साहेबांना विनंती करतो की त्यांनी पुष्प व्हावे. त्यानंतर आपण सगळेजण दोन एक मिनिट स्तब्ध.